पासष्ट किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत चालू लढतीनंतर होईल.
एक तुल्यबळ लढत,
मॅट क्रमांक एक वरती आकाश डांगरे बीड लाल कास्टूम, आर्यन पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
धनाजी विरुद्ध पृथ्वीराज. दोघेही आक्रमक झालेत. भारी भरभक्कम वजनाचा पृथ्वीराज खेमेची पकड. पाहूया,
भुजबळ सर, भुजबळ सर, हे मधले लॉबी मधले लोकांना फक्त इथे येण्याची विनंती करा ना स्टेजवर.
त्यातनच एकेरी पट ताबा मिळवत पृथ्वीराजची दोन गुणांची कमाई. मोळी बांधण्याचा एक सुंदर प्रयत्न यशस्वी झालाय.
महेंद्र शेठ, महेंद्र उपाध्याय, हे मध्ये लॉबीतले जे आहेत त्यांना विनंती करा स्टेजवर येण्यासाठी.
मोळी डावावर दोन गुण, पुन्हा दोन गुण, सहा गुणांची भक्कम आघाडी घेत पृथ्वीराजची विजयाच्या दिशेने वाटचाल. धनाजी विरुद्ध पृथ्वीराज.
चालू कुस्तीनंतर सचिन बनगर सोलापूर लालपट्टी, प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळपट्टी तयार राहायचं.
दरम्यान फॅसिलिटी झोनच्या बाहेर धनाजी, पृथ्वीराजला पुन्हा स्टेप आउटच्या नियमानुसार एक गुण, शून्य सहा. थोड्या वेळानंतर महाराष्ट्र केसरी गटाच्या माती विभागाचा पुन्हा एक फेरी होणार आहे. पहिला नोंद घ्या, महाराष्ट्र केसरी माती विभाग.
संपलेल्या कुस्तीमध्ये शशिकांत बांगर कोल्हापूर निळीपट्टी विजयी, सुदर्शन पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि भैरवनाथ जगताप परभणी निळीपट्टी.
पुन्हा एकदा खेमेच्या पकडीतून पाठीमागे जात पृथ्वीराजची दोन गुणांची कमाई, शून्य नऊ.
कुस्ती न्यूट्रल, सरपंचाचा इशारा मध्यावर खड्या स्थितीमध्ये चालू आणि दरम्यान पहिल्या फेरीची समाप्ती. तब्बल नऊ गुणांच्या फरकानं पृथ्वीराजची विजयाकडे आगेकूच. तांत्रिक गुणाधिक्यासाठी फक्त एक गुण बाकी आहे.
या कुस्तीनंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर.
हे पहा बाबा, हे मॅटच्या शेजारी मध्यभागी उभे राहिलेले जे फोटोग्राफर आहेत, आपणामुळे वरती बसल्या लोकांना कुस्ती दिसत नाही. कृपया आपण साईडला व्हा.
शाहरुख खान सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि विक्रम शेट्टी अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळपट्टी विजय झालेला आहे. सचिन बनगर सोलापूर लालपट्टी विरुद्ध प्रवीण पाटील ठाणे ग्रामीण निळेपट्टी. महाराष्ट्र केसरी माती विभाग महेंद्र गायकवाड सोलापूर लालपट्टी,
सन्मान्य दिनेश गुणसर, सन्मान्य दिनेश गुणसर, मॅच क्रमांक एक वरती चॅलेंज आलं.
विशाल बनगर सोलापूर निळेपट्टी,
आणि तांत्रिक गुणाधिक्यावर पृथ्वीराज मोहोळची विजयी घोडदौड पुढे चालू. उपांत्य फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पैलवान. बाबा, पुढची कुस्ती.
या यानंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक दोन वरती या.
साकेत यादव परभणी लालपट्टी, सुहास गोडगे गोंदिया.